नमस्कार मंडळी.
नमस्कार.
आज पहा आम्ही कुठे येईल तर सासरवाडी ते आज अन त्याचं नाही का सिड राहते पहा. सिड म्हणजे नेट नाही ग.
नेट.
आता हे कारले कुठे गेले कारले? ह्या पाहताय किती नादर कारले, पण हे खायासाठी नाही राहत. ह्या पहा, हे याचं फक्त बी काढते.
हा, पोलन करून.
आणि ते शेतकऱ्याला विकलं जातं. तर ह्या पहा, ह्या असा कारल्याचा प्लॉट आहे लयच.
हिरवागार आहे.
ह्या पहा पहा ह्या पहा, आता हे कारलं याय ना झाडाला पिकू दिलं.
हे पूर्ण पिवळं झाल्यावर तोडते आहे ना सोनू?
याच्यातलं बी काढून घेते.
हा.
आणि मग ते कंपनीला जातं, तिथून पॅकिंग होती आणि मग दुकानात विकायला येतं. तर मंडळी, हे पहा झेंडू आहे ना ग?
हे पण पोलनाची आहे सोनूश पप्पा.
हा, पोलनाची म्हणजे याचं पण बी धरते. तर हे आता होत आलं याचं तोडलं.
म्हणजे जे जे वाळलेले फुलं आहे ते त्यांनी तोडले बघा तिकडचे. आता हे पण वाळल्यावर जसे वाळते तसे तोडून घेते ते.
शेपूची भाजी पहा.
हा.
हे आता इकणं चालू आहे त्याची.
हा, आता काढणं चालू आहे. ते काय तिकडची काढलेली बा, जास्त मोठी पण नाही.
हा, आणि जास्त बारीक बी नाही.
बारीक पण नाही.
आता सध्या 10 रुपये जुडी आहे बहुतेक.
10 रुपये, 15 दोन, नाही तर 15 एक, ते भावावर राहतो.
इकडं पहा, बारीक आहे.
आता टाकेली ती.
हा, ही बहुतेक 15 एक दिवसाची असं नाही.
हा.
छोटी छोटी कडीला चुका आहे. ही संपली की लगेच ही बी येणार आहे विकायला. तर आता ही लांबपर्यंत आहे पहा. आणखी तिकडे चल ग पुढं करडी. हे चुक्याचं झाड आहे पाय, आंबट चुका.
मोठी मोठी सोनूच पप्पा इकडं.
हा, ह्या पाय पा, हे मोठालं झाड आहे पहा चुक्याचं. मंडळी, ही आहे पहा मेथी.
लाल कोराची बघा, छोटे छोटे पानं असते त्याचे.
याच्यात मेथा बी राहतो. ही मेथी आहे.
हा.
तुम्हाला बी घ्यायची असली ना बाजारात तर अशी बारीक बारीक पानाची आणि लाल कोराची पाहून घ्यायची, तेव्हा चव लागती.
मोठ्या पानाची घ्यायची नाही, ती कडसर बी लागती आणि हा हा ब्रेटच ही पाहिजे माहिती का, गावराने.
गवत खाल्ल्यावर लागती ती. हा, आणि आमचे साले साहेब जे आहेत बाजारात बी बसते पा.
त्याचं कसं आहे, तो घरच्या घरीच भाजीपाला काढून देते त्याला घरचे आणि ते सगळे बाजार करतो.
कारण, जे केवटी लोक राहते ना व्यापारी, ते काही व्यवस्थित रेटनं घेत नाही, कारण त्याला बी पुढे विकायचं राहतं, त्यांची रोजमजुरी काढायची राहती.
पुढे विकायचं राहतं.
तर मग हे स्वतः आपलं स्वतःचं पिकवायचं आणि स्वतः विकायचं.
स्वतः विकायचं.
असं यायचं. ते चुका असा मेथीसारखा शेपूसारखा आरीन नसतो येत, कारण ते झाड जे आहे ना ते डेरा करतं, फरदडतं ते, त्याच्यामुळे त्याला असं वरमा वरमाना लावणं पडतं पहा. आता ही कोथमीर आहे परत.
सोन्या पाय नको देऊ.
ही कोथमीर आहे पहा परत.
किती बारीक आहे.
ही बारीक आहे. अशी टप्प्या टप्प्या खाली लावते म्हणजे नेहमी त्यांना.
एक वाफा झाला की दुसरा येतो, दुसरा झाला की तिसरा येतो.
हा. हे आता ढगाळ वातावरण चालू आहे, तर थोडीशी मर उराली पहा याच्यात. ही बी परत आली पहा कोथमीर. ही इकडं शपू. हे त्यांचं कांद्याचं शेत आहे पहा.
बी बाळ्याचं.
हो. याचं बी धरत असते हा. टोळाचे कांदे. पहा, हे कांदा आहे, हे कांद्याचं बी आहे. या पा मंडळी, हे खायचे कांदे. हे पहा, पहा किती पोचले. हे पहा, मध्ये बी पहा तुम्ही, मस्त पोचले मोठा मोठाले. हे बियाचे, ते खायचे. हे पालक.
आणि आता पपईच्या वावरात चाललो.
हा, हे पपईचे झाड. यांच्याकडे दरवर्षी पपई राहते, आम्ही लय खात असतो. हा त्यांचा ऊस आहे पहा, हा रसवंतीसाठी. तर मंडळी, अशी पा माय सासऱ्याची शेती.
सगळे त्यांची इथं.
हा, तर चला, धन्यवाद, बाय.
बाय.